Rajkot कसोटीच्या चौथ्या दिवसाच्या अखेरीस इंग्लंडच्या संघाला एकशे त्रेसष्ट धावांची आघाडी घेता आली आहे. भारतीय संघाचा डाव हा चारशे अठ्ठ्याऐंशी धावांमध्ये संपुष्टात आला. चौथ्या दिवशी इंग्लंडने पहिल्या डावात पाचशे सदतीस धावा केला होत्या आणि याचा पाठलाग करताना भारतीय संघाला केवळ चारशे अठ्ठ्याऐंशी धावांपर्यंत मजल मारता आली. भारतीय संघाकडून यावेळी पुजारा आणि मुरली विजय यांनी सामन्याच्या तिसऱ्या दिवशी आपली शतकी खेळी साकारली होती, पण त्यानंतर चौथ्या दिवशी आज भारतीय संघाची सुरुवाती थोडी निराशाजनक झाली. सुरुवातीच्या सत्रामध्ये तासाभराचा खेळ झाल्यानंतर विराट कोहली आणि अजिंक्य रहाणे या दोन महत्त्वपूर्ण विकेट्स मिळवण्यात इंग्लंडच्या संघाला यश आलं. ही आश्वासक जोडी ही पर माघारी परतल्यानंतर त्यानंतर अश्विन अश्विनने आपली फलंदाजीतील कसब दाखवून अर्धशतक जरी साकारलं असलं तरी त्यानंतरच्या फलंदाजांनी कोणतीही साजेशी अशी कामगिरी केली नाही आणि भारताला चारशे अठ्ठ्याऐंशी धावांपर्यंत समाधान मानावं लागलं. अजिंक्य रहाणे यावेळी अन्सारीच्या गोलंदाजी गोल गोलंदाजीवर क्लीन बोल्ड झाला, तर विराट कोहलीची विकेट ही देखील निराशाजनक ठरली. अमितच्या गोलंदाजीवरती मिड विकेटच्या दिशेने फटका मारताना विराट कोहलीचा पाय हा यष्टीला स्पर्श झाला आणि त्यामुळे तो हिट विकेट म्हणून बाद ठरवण्यात आला. विराट कोहलीने यावेळी चाळीस धावा केल्या. त्यामुळे प्रत्युत्तरामध्ये भा इंग्लंडच्या संघाला एकशे त्रेसष्ट धावांची आघाडी घेता आली, ती सुद्धा बिनबाद एकशे चौदा धावांवरती आता ते खेळत आहेत. ॲलिस्टर कुक आणि हमीदने मैदानामध्ये जम बसवला असून यामध्ये आसिफ हमीदनं आपलं पहिलं वहिलं आंतरराष्ट्रीय कसोटी अर्धशतक देखील साजरं केलं आहे. हमीद सध्या बासष्ट धावांवरती नाबाद आहे, तर ॲलिस्टर कुक हा सेहेचाळीस धावांवरती खेळतोय. त्यामुळे पहिल्या ते चौथ्या दिवसाच्या अखेरीस इंग्लंडचा संघ हा मजबूत स्थितीत आहे. भारतीय गोलंदाजांकडून निराशाजनक कामगिरी यावेळी पाहायला मिळते. पाचव्या दिवसाच्या सुरुवातीच्या सत्रात भारतीय गोलंदाज आता कशी कामगिरी करणार, आपल्या गोलंदाजीत बदल करणार का, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं असेल. तोपर्यंत पाहत रहा loksatta डॉट कॉम.